न आवडणाऱ्या, न पटणाऱ्या लोकांशी या सोळा पद्धतीने वागा. एक. मनात त्यांच्यासाठी म्यूट बटण दाबा. जसं मोबाईलवर त्रासदायक व्हॉट्सअप ग्रुप म्यूट करतो, तसं मनात त्यांचं बोलणं म्यूट करा. ते बोलतील, पण ते शब्द तुमच्या मनात घुसू देऊ नका. त्यांच्या प्रत्येक वाक्याला मनात स्थान दिलं तर तुमचाच मूड खराब होईल. म्हणून ऐकताना फक्त बाहेरून ऐका, आतून शांत राहा. त्यांचं बोलणं मनात घोळवण्याची गरज नाही. हे केल्याने तुम्ही त्यांच्यामुळे होणारा ताण टाळू शकता. त्यांचं बोलणं ही फक्त नॉईज आहे, तुमचं जीवन नाही. जितक्या पटकन म्यूट कराल तितक्या पटकन मन शांत राहील. दोन. त्यांना बॅकग्राऊंड कॅरेक्टर समजा. तुमच्या आयुष्याचा हिरो तुम्ही आहात आणि बाकीचे लोक फक्त बॅकग्राऊंडमध्ये आहेत. जसं चित्रपटात मुख्य भूमिका फक्त हिरो हिरोईनच असते, तसं तुमचं आयुष्यही आहे. हे लोक कधी नकारात्मक, कधी त्रासदायक असू शकतात, पण ते तुमच्या कथेत मुख्य नाहीत. त्यांचं बोलणं, वागणं ही फक्त पार्श्वभूमी आहे. जसं आपण बॅकग्राऊंड म्युझिकवर लक्ष देत नाही, तसं त्यांच्यावर लक्ष न द्या. तुमच्या जीवनकथेचा फोकस नेहमी तुमच्यावर ठेवा. त्यांचं अस्तित्व मान्य करा, पण महत्त्व देऊ नका. त्यामुळे तुमचा मूड आणि ऊर्जा वाया जाणार नाही. तीन. फक्त येस नो मोडवर ठेवा. काही लोकांसोबत जास्त बोलणं म्हणजे स्वतःच्या डोक्याला ताप देणं. म्हणून गरजेपुरतं बोला. हो, नाही, ठीक आहे अशा छोट्या उत्तरांनी त्यांना चर्चा वाढवण्याची संधी मिळत नाही. ते बोलतील, पण तुम्ही विषय लांबवू नका. यामुळे अनावश्यक वाद, टोमणे आणि भांडणं टाळता येतात. तुमचा वेळ आणि ऊर्जा वाचते. गरज असेल तेवढाच संवाद ठेवा, बाकी शांत राहा. हे तंत्र खूप सोपं आहे, पण प्रभावी आहे. चार. त्यांच्याबद्दल मनात ऑफलाईन मोड ठेवा. जसं मोबाईल इंटरनेट बंद केलं की नोटिफिकेशन थांबतात, तसं मनात त्यांच्या नकारात्मकतेचं इंटरनेट बंद करा. ते जे काही बोलतात ते तुमच्या मनात पोहोचू नये. तुम्हीच ठरवा, मी आज त्यांच्या नकारात्मक अपडेटला ऑन करणार नाही. हे तंत्र वापरलं तर तुम्हाला मनशांती मिळेल. त्यांचं अस्तित्व बाहेर आहे, पण मनाच्या जगात नाही. जसं ऑफलाईन गेम खेळतो, तसं त्यांच्याशिवाय जीवन एन्जॉय करा. त्यांच्याकडून येणारी नकारात्मक ऊर्जा तुमच्यापर्यंत पोहोचू देऊ नका. मनाचं नेटवर्क तुमच्याच हातात आहे. पाच. त्यांच्या शब्दांना फ्री ट्रायल समजा. जसं एखादं ॲप काही दिवस मोफत वापरता येतं आणि नंतर डिलीट करता येतं, तसं त्यांच्या बोलण्याचं करा. ते जे काही बोलतील ते थोडा वेळ ऐका, पण कायम मनात ठेवू नका. त्यांचे शब्द काही क्षण टिकतील आणि मग निघून जातील. ते मनात साठवणं म्हणजे फालतू डेटा स्टोरेज घेणं आहे. त्यांच्या नकारात्मक शब्दांना कायमस्वरूपी प्रवेश देऊ नका. जे चांगलं आहे ते घ्या, बाकी विसरा.
त्यांच्या बोलण्याला डेमो व्हर्जनसारखं समजा. पूर्ण व्हर्जन इन्स्टॉल करूच नका. सहा. त्यांना फेसबुक अनफॉलोसारखं करा. नातं तोडायचं नाही, पण त्याचे अपडेट्स आपल्या मनात येऊ द्यायचे नाहीत. फेसबुकवर अनफॉलो केल्यावर नातं राहतं, पण त्रासदायक पोस्ट दिसत नाहीत. तसंच वास्तवात करा. नातं ठेवा, पण त्याचं नकारात्मक बोलणं टाळा. त्याच्या आयुष्यात काय चाललंय याचा रोज रिपोर्ट घ्यायची गरज नाही. त्याचं निरीक्षण थांबवलं की मन हलकं राहतं. त्याची वाईट ऊर्जा तुमच्या आयुष्यात येणं बंद होतं. तुमचा फोकस तुमच्या जीवनावर राहतो. हे केल्याने अनावश्यक मानसिक भार कमी होतो. सात. तुमच्या मूड बॅटरीची काळजी घ्या. अशा लोकांशी बोलल्यानंतर जर मूड खाली जात असेल तर लगेच स्वतःला चार्ज करा. तुमचं आवडतं गाणं ऐका, चालायला जा किंवा एखादं चांगलं पुस्तक वाचा. ते तुमची ऊर्जा कमी करत असतील तर तुम्ही ती भरून काढा. जसं मोबाईल चार्ज करतो तसंच मूड चार्ज करणं गरजेचं आहे. त्यांच्या बोलण्यामुळे आलेला नकारात्मक परिणाम लगेच धुवून टाका. यामुळे तुम्ही पुन्हा ताजेतवानं व्हाल. त्यांचं बोलणं तुमच्या दिवसावर कायमचा परिणाम करू नये. तुमचा मूड तुमच्या नियंत्रणात आहे, त्यांच्या हातात नाही. आठ. त्यांच्याशी वेदर अपडेट टाईप बोला. अशा लोकांशी बोलताना गंभीर किंवा वैयक्तिक विषय टाळा. फक्त हवामान, साधे अपडेट्स किंवा हलक्या गप्पा मारा. जसं आज पाऊस छान आलाय किंवा आज ऊन आहे, इतकं पुरेसं आहे. यामुळे नको त्या वादापासून, टोमण्यांपासून आणि ताणतणावापासून वाचाल. ते बोलायला प्रयत्न करतील, पण तुम्ही हलक्या विषयावरच थांबा. त्यांना वाटेल तुम्ही सभ्य आहात, पण तुमचं मन सुरक्षित राहील. गंभीर चर्चा नाही, त्यामुळे मूड खराब होणार नाही. त्यांच्याशी संवाद साधायचा असेल तर हलक्या फुलक्या पद्धतीने साधा. नऊ. त्यांना एफ एम रेडिओची नकोशी जाहिरात समजा. रेडिओ ऐकताना मध्ये मध्ये नकोशा जाहिराती येतात, पण आपण चॅनल बंद करत नाही, फक्त त्या संपेपर्यंत वाट बघतो, कारण म्युझिक पुन्हा सुरू होतं. तसंच अशा लोकांबद्दल करा. त्यांचं बोलणं ही फक्त नकोशी जाहिरात आहे. ती संपली की तुमचं आयुष्य पुन्हा तुमच्या हातात येतं. त्यांच्या शब्दांना जास्त महत्त्व दिलं तर ते मनात अडकून बसतात. जाहिरात संपल्यावर जसं आपण म्युझिक एन्जॉय करतो तसंच त्यांच्यानंतर आयुष्य एन्जॉय करा. त्यांचं बोलणं कायमचं नाही, ते तात्पुरतं आहे. ते मनावर न घेणं हीच खरी कला आहे. दहा. त्यांच्यासोबत सीमारेषा आखा. जसं देशाच्या नकाशावर सीमारेषा असते तशी नात्यातही असायला हवी. इथपर्यंत ठीक, त्यापुढे नाही, अशी मर्यादा ठरवा. त्या मर्यादेच्या आत तुम्ही सभ्य आणि नम्र राहा, पण कोणी जास्त हस्तक्षेप करू लागलं तर स्पष्ट नको म्हणा. सीमा नसली तर लोक तुमच्या आयुष्यात जास्त घुसतात. मर्यादा ठेवली की ते तुमचा आदर करायला शिकतात. नाहीतर तुमचा वेळ, मूड आणि ऊर्जा सगळी संपेल.
सीमा आखणं म्हणजे स्वतःच्या मानसिक आरोग्याचं रक्षण करणं. अकरा. त्यांना सायलेंट ऑब्झर्वर मोडमध्ये ठेवा. ते काहीही बोलत किंवा करत, तुम्ही फक्त पहा, पण प्रतिसाद देऊ नका. जसं टीव्हीवर बातम्या बघतो पण अँकरला जाऊन भांडत नाही. फक्त निरीक्षण करा. निर्णय घेण्याची घाई करू नका. यामुळे वाद, राग आणि ताण कमी होतो. त्यांचं वागणं समजून घेणं सोपं होतं. निरीक्षक मोडमध्ये राहणं म्हणजे सुरक्षित अंतर ठेवणं. ते त्यांच्या पद्धतीने वागतील, तुम्ही तुमच्या शांततेत राहा. बोलणं टाळलं की मनाचं स्वास्थ्य टिकतं. बारा. स्वतःला कस्टमर केअर एजंट समजा. कस्टमर केअर एजंटला ग्राहक रागावून बोलतो, पण एजंट शांतपणे उत्तर देतो. तो पर्सनल घेत नाही, फक्त आपलं काम करतो. तसंच तुम्हीही करा. त्याच्या बोलण्याला वैयक्तिक अर्थ देऊ नका. फक्त ठीक आहे, हो किंवा समजलं इतकंच बोला. त्याने कितीही बोललं तरी तुम्ही शांत राहा. यामुळे ते तुम्हाला उचकवू शकत नाहीत. तुम्ही तुमचा संयम आणि मानसिक स्थिरता राखता. तुम्ही जिंकलात म्हणजे तुमचं मन सुरक्षित आहे. तेरा. त्यांचं नकारात्मक बोलणं स्पॅम मेल समजा. ईमेलमध्ये स्पॅम मेल येतात, पण आपण ते वाचत नाही, थेट डिलीट करतो. तसंच त्यांच्या नकारात्मक बोलण्याबाबत करा. ते काहीही बोलोत, तुमच्या मनात ते साठवू नका. संपूर्ण डिलीट केलं की त्याचा परिणाम होत नाही. त्यांचा हेतू तुमचं मन खट्टू करणं असू शकतो, पण तुम्ही डिलीट बटन दाबलं की त्यांची योजना फसते. त्यांचे शब्द ही तुमच्यासाठी फक्त अनावश्यक माहिती आहे. मन स्वच्छ ठेवणं हे सर्वोत्तम उत्तर आहे. चौदा. थिएटरमधली मागची सीट निवडा. थिएटरमध्ये मागे बसलं की नाटक होतं, पण त्यात सहभागी होत नाही. फक्त बघतो आणि आनंद घेतो किंवा दुर्लक्ष करतो. तसंच त्यांच्या नाटकात गुंतू नका. ते भांडतील, टोमणे मारतील, पण तुम्ही फक्त प्रेक्षक बना. त्यांच्या जीवनाच्या नाटकात हिरो बनण्याची गरज नाही. दुरून बघणं म्हणजे सुरक्षित अंतर ठेवणं. यामुळे त्यांचा नकारात्मक परिणाम कमी होतो. तुम्ही तुमच्या शांत जागेत सुखात राहता. पंधरा. त्यांना बाहेरचं हॉर्न वाजवणारा माणूस समजा. रस्त्यावर हॉर्न वाजवणारा त्रासदायक असतो, पण आपण त्याच्यावर राग काढत नाही. आपल्याला माहीत असतं तो थोड्या वेळात निघून जाईल. तसंच हे लोकही तुमच्या आयुष्यात तात्पुरते आहेत. त्यांचं वागणं थोडा त्रास देईल, पण कायमचं नाही. त्यांना दुर्लक्ष केलं की तुमचं मन शांत राहतं. त्यांच्यावर प्रतिक्रिया दिली तर तुम्हीच त्रासात पडता. थोडं संयम ठेवा, ते आपोआप निघून जातील. त्यांच्यासाठी स्वतःची ऊर्जा वाया घालवू नका. सोळा. स्वतःच्या मूडला लॉक लावा. जसं मोबाईल लॉक केल्यावर कुणीही तुमची माहिती पाहू शकत नाही, तसंच तुमच्या मनाचं दार बंद ठेवा. त्यांची नकारात्मक ऊर्जा आत येऊ देऊ नका. तुमच्या आनंदाची किल्ली फक्त तुमच्याकडे ठेवा. कोणी ती हिसकावू शकणार नाही. त्यांच्या वागण्याने तुमचा मूड बदलायला नको. तुम्ही स्वतः ठरवा, माझं मन माझ्या नियंत्रणात आहे. हे केल्यावर कुणीही तुम्हाला सहज त्रास देऊ शकणार नाही. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.